नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बांधकाम कामगारांना एक मोठी खुशखबर आहे. भांडे वाटप योजना अर्ज सुरू झालेला आहे. कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, पात्र कोण कोण असणार आहे, त्याबद्दल संपूर्ण सविस्तर असा GR या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या बांधकाम कामगार विभागांना एकूणच कशा पद्धतीने भांडी वाटप करण्यात येत आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुमच्या समोर GR आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळातील नोंदीत बांधकाम कामगार लाभार्थ्यांसाठी गृह उपयोगी वस्तू संच वितरण योजनेस मंजुरी देण्याबाबत. बघा, शासन निर्णय काय आहे, प्रस्तावना थोडक्यात आपण पाहूया. इमारत व इतर बांधकाम या व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना संबंधित आस्थापनेचे काम हे पूर्णत्वास आल्यावर रोजगारासाठी नवीन बांधकाम जेथे सुरू होते तेथे स्थलांतरित व्हावे लागते. अशा स्थलांतराच्या ठिकाणी त्यांना नव्याने निवास, पाल्यांचे शिक्षण, आरोग्यविषयक समस्या व भोजन याबाबत जुळवून घ्यावे लागते आणि त्यांना दैनंदिन भोजन तयार करण्यास सहाय्य व्हावे म्हणून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांनी दिनांक 27/10/2020 रोजीच्या या बैठक राज्यातील मंडळाच्या 10 लक्ष नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तू संच वितरण करण्याबाबतचा ठराव पारित करण्यात आलेला होता. बघा, सदर ठरावाच्या अनुषंगाने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत लाभार्थी बांधकाम ज्यांची नोंदणी सक्रिय आहे कामगारांच्या या गृह उपयोगी वस्तू संच वितरण योजनेस मंजुरी देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांच्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने गृह उपयोगी वस्तू संच वितरण करण्याच्या योजनेस शासन मंजुरी प्रदान करण्यात येत आहे. बघा, या योजनेच्या अटी आणि शर्ती काय आहेत तेही या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेऊया. पहिलं आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणीकृत असलेला बांधकाम कामगार ज्यांची नोंदणी सक्रिय आहे या योजनेचे लाभार्थी राहील. दुसरं आहे, नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांना विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्राधिकृत सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हा कार्यकारी अधिकारी या ठिकाणी सरकारी कामगार अधिकारी, उपजिल्हा कार्यकारी अधिकारी यांच्याकडून भरून दिल्यानंतर गृह उपयोगी वस्तू संच पुरवण्यात येतील.
तिसरा आहे, जिल्हा स्तरावरील सहाय्यक कामगार आयुक्त, जिल्हा कार्यकारी अधिकारी, सरकारी कामगार अधिकारी या योजनेचे समन्वय अधिकारी, नोडल अधिकारी राहतील. बघा, चौथं आहे, गृह उपयोगी वस्तू संचामध्ये खालील वस्तूंचा या ठिकाणी समावेश असणार आहे. बघा, कोणकोणते या गृहोपयोगी संचातील वस्तू असणार आहेत. बघा, ताट आहे 4 नग, वाट्या 8, पाण्याचे ग्लास 4, पातेले झाकणासह 1, पातेले झाकणासह 1. बघा, पातेले झाकणासह एक एक नग तुम्हाला मिळणार आहे 3. मोठा चमचा भात वाटपाकरिता 1 नग असणार आहे. मोठा चमचा वरण वाटपाकरिता 1, पाण्याचा जग 2 लिटर 1 नग असणार आहे. मसाला डब्बा 7 भाग 1 नग असणार आहे. डबा झाकणसह 14 इंचाचा 1 नग असणार आहे. त्यानंतर पुन्हा अजून एक डबा झाकणासह 16 इंचाचा पुन्हा 1 नग असणार आहे. डबा झाकणासह 18 इंचाचा 1 नग असणार आहे. परात 1 नग, प्रेशर कुकर 5 लिटर स्टेनलेस स्टीलचा 1 नग असणार आहे. कढई देखील स्टीलची असणार आहे 1 नग आणि स्टीलची टाकी मोठी झाकणासह व वगराळासह 1 नग. अशा पद्धतीने एकूण 30 नग तुम्हाला या गृह उपयोगी संचातील वस्तू तुम्हाला वितरण करण्याबाबतचा हा महत्त्वाचा GR आहे. बघा, नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी ज्यांची नोंदणी सक्रिय आहे यांना गृहोपयोगी वस्तू संच पुरवण्याबाबत ई निविदा पद्धतीचा अवलंब करावा व नोंदणीकृत, नामांकित व अनुभवी संस्थेची निवड करावी. गृहोपयोगी वस्तू संचांची निविदा स्वीकृत करण्यापूर्वी गृहोपयोगी वस्तू संचामधील वस्तूंच्या दर्जांची शासनमान्य प्रयोगशाळेकडून तपासणी करून घ्यावी. सातवं आहे, वस्तू व सेवावर GST वगळता पॅकिंग, पुरवठा, वाहतूक, साठवणूक, विमा वितरण, बायोमेट्रिक फोटो, मनुष्यबळ पुरवठा इत्यादी सर्व खर्चांचा गृहोपयोगी वस्तू संचांच्या दरामध्ये समावेश राहील. आठवं आहे महत्त्वाचं पॉईंट, शासन निर्णय या अटी व शर्तीमधील गृहोपयोगी वस्तू संचातील वस्तूवर मंडळाचे नाव नक्षीदारपणे व कोरीव होणे अनिवार्य आहे. नववं आहे, नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी यांना गृहोपयोगी वस्तू संच प्राप्त झाल्यावर सरकारी कामगार अधिकारी, उपजिल्हा कार्यकारी अधिकारी हे कामगार उपआयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पोचपावती सादर करतील. कामगार उपआयुक्त यांनी सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडून पोचपावती प्राप्त झाल्यावर देयकांची या ठिकाणी अदायगी करण्याच्या प्रमाणपत्रासह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांना अहवाल सादर करावा आणि कामगार उपायुक्त, उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडील प्रमाणपत्रासह अहवाल प्राप्त झाल्यावर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ देयकांची अदायगी करेल. दहावं आहे, अटी व शर्तीमधील गृह उपयोगी वस्तू संच वितरित करताना नोंदीत इमारत व इतर बांधकाम कामगार लाभार्थी यांचे छायाचित्र काढणे व बायोमेट्रिक पद्धतीने बोटांचे ठसे घेणे अनिवार्य राहील. 11 आहे, 11वा मुद्दा काय आहे बघा, अटी व शर्तीमधील गृह उपयोगी वस्तू संच वितरणाकरिता जिल्हा कार्यालयाशी संपर्क साधून संच वितरणाचे जे शिबिर आहे, ज्याला आपण कॅम्प म्हणतो, ते आयोजित करण्यात येतील. 12वा पॉईंट आहे, गृहोपयोगी वस्तू संच पुरवठा करण्याची जी कार्यवाही आहे ती मंडळाने विहित केलेल्या कालावधीतच पूर्ण करावी. पुरवठ्याचा कालावधी वाढवण्यास मान्यता देण्याचे अधिकार हे मंडळास राहतील. पुढे बघा, गृह उपयोगी वस्तू संच वितरण योजनेसाठी येणारा जो खर्च आहे तो मंडळाकडील जमा उपकर निधीमधून भागवण्यात यावा. हा शासन निर्णय देखील महाराष्ट्र शासनाच्या नेहमीप्रमाणे www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आलेला आहे. त्याचा संगणक संकेतांक देखील तुम्ही पाहू शकता आणि हा जो शासन निर्णय आहे तो डिजिटल स्वाक्षरीने या ठिकाणी साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने शमा साठे, सहसचिव, महाराष्ट्र शासन. प्रत देखील तुमच्या समोर आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने बांधकाम कामगारांना ही मोठी खुशखबर आहे. भांडे वाटप योजना अर्ज सुरू आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर असा GR या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.